तर नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ना मित्रांनो आता आलो आहोत मासे पकडायला आणि आपण कांडालीने मासे पकडणार आहोत. तर कांडल कशी टाकायची, कारण आपणच शूट करतो, आपणच कांडल सोडले, बाकी कोणाला येत नाही. तर आपण पहिले कांडल आहे बघा ह्या साईडला ना, अशी जे व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसतंय ना, तशी पूर्ण आपण गोल राऊंड कांडल सोडलेली आहे. इथे आपण कड्याजवळ आहोत, त्याच्यामध्ये मासे पण अडकलेत. कांडल सोडल्याने लगेच मासे अडकले. तर ते मासे वगैरे कसे कांडीतनं काढायचे, किती भेटतात आपल्याला, ते मी ऑल टोटल दाखवणार आहे. आणि नजारा वगैरे पण बघू शकता मित्रांनो. आणि हे तुम्हाला दिसतंय ना, पूर्ण पाऊस उठला आणि कालपट झालंय पूर्ण ढगाळ वातावरण. आणि आपल्यासोबत पोरं आलेत. वॉटरफॉल बघू शकता समोरचा, हा बघा एक नंबर असा धबधबा आहे. आणि पावसाचा खूप डेंजर भयंकर एकदम धबधबा असतो. डायरेक्ट पाणी आहे ना इकडे, हे समोर जे दिसतंय ना ह्याच्यामध्ये पडतं पाणी, तर तुम्ही जाऊ शकत नाही, एवढं बेकार पाणी असतं. त्या कॉर्नरनीच जायला मार्ग आहे. आणि तो जर पाऊस असेल कंटिन्यू तर तुम्ही जाऊ शकत नाही, कारण वरती पण पूर्ण असं मोठमोठे कडे आहेत, त्याच्यामुळे वर चढाय नाही. आणि पावसाच्या वेळी शेवाल वगैरे वाजते ना तर पाय वगैरे खूप सरतात. तर तुम्हाला मासे दाखवता किती अडकलेत मित्रांनो, पुढे बघा तुम्ही. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुढे दाखवतो आता मासे बघा तुम्ही. तर जस्ट आपण कांडाला टाकले, बघा मासे किती अडकलेत. हा बघा ते, हा थांब पकडूया त्यांना. काय आहे, काढायला जमेल का तुला?
कार्यक्रम काढला
थांब, नाही तर कांडल फाटशील. तुला दाखवतो कसे काढायचे. थांब, कांडल फाटेल सुक्या. तर मित्रांनो बघा लगेच टाकले लगेच मासे,
काढलेले काढले वरती
हे बघू शकते बघा रिझल्ट लगेच ताबडतोब, वेल पण नाही लागत.
जबरा कडे जबरा
हे बघा पूर्ण कांडल भरले, बघा किती मासे अडकलेत.
हे बा टाकलं त्याच्या
तर ह्यांना आपण पकडून घेऊयात. तर ह्यांना हा कॅमेरा पकड, मी का दिव्या ये चल दिव्याला
कॅमेरा पकडून रवा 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 मोठं ना मी चौदा सोपं आहे.
ऑल टोटल किती भेटतात तुम्हाला दाखवतो तुम्ही.
काढली तरी व्यवस्थित नाही. मोठी काय
बघत गेला आपलं. हीच साईज मोठे हीच साईज पुढे पुढे का
ह्या समजी जाणार तिथे.
इथे इथे जाम आहे. ते खाली
आपण पकडून गेल्या
मस्त आहे एकदम, टेन्शन नाही. हा थोडा डबा भरलास का?
डबा भरला.
डबा पण
मिळालं का
म्हणजे
मला
किती
आला साड्या दोन दोन कसं आपण पकडून
त्याच्या टेस्टिंग आणि खेकडा पण अडकला.
साफ लवकर नाही करायचं, पण लवकर काढलीच नाही ना त्याच्यातनं साफ लवकर नाही
खेकडा पण अडकला, खालून जायचा.
5 मिनिटं ठेवली असतीस ना त्याच्यानं सगळे खेकडे आले असते.
हा, खेकडा पडलेला आहे.
जाम घेतात यात काढून घ्या मित्रांनो. बघा जाम अडकले, पाय पण एवढे एकासारखं आहेत ना, त्यांचे पण अडकले चालले मित्रांनो. पक्का काम बनवायचं, पाणी खूपच चाललेलं आहे, ती हाईट मोठी आहे. झाले का संपले? खाली गेल्यास ना टिपकावाले लागतील, थोडे ह्या अडकतील आणि खाली टिपकावाले अडकतील.
ते नाही त्याच्यात काय
तर बघू शकते बघा मस्त भेटलेत आपल्याला,
अजून असेल पुढे, तिथे पुढे काढायला.
भरपूर अडकले.
त्यात दोन आहेत सर,
सर्व झाड झाड आहे. ऑल टोटल किती भेटतात ते दाखवेनच तुम्हाला मी.
त्यात दोन आहे. तिकडे नाही, तिकडे पण टाकलंय पुढे, तिकडे पण आहे ना. हा, तिकडे पण.
पहिल्याच कांदीमध्ये एवढे मासे भेटतात आपल्याला. नाही म्हणतो
पुढे मध्ये पण टाकले असते.
एवढे काय अडकले नाही, फक्त एक तिकडे अडकलेले. ते उचलून घ्या आपण कांदा आणि आता खाली जाऊयात मित्रांनो. पुन्हा अडकले असते ते तू इकडं, म्हणजे मी पण असं एवढं बोलतो.
माणसे तिकडे ओढ अलगद अलगद
तिला अडकलेला नाही ना?
अडकले असेल तर काढू.
पुन्हा तिकडे कोपऱ्यात
नाही, कोपऱ्यात दगड ठेवले मी, अडकले.
काम काढायला.
टाकायचं आणि काढायचं, टाकायचं आणि काढायचं.
जास्त.
म्हणजे आता मी खाली किती मिनिटाचं झालं? चालूच आहे ना
चालू चालू कर.
मित्रांनो. आपण ना याच्यामध्ये आता कांडल सोडणार आहोत. तर हा लांबच्या लांब डव आहे ना, त्याच्यामध्ये आपण कांडल सोडूयात. तर कसे सोडायचे ते तुम्हाला दाखवतो आणि ऑल टोटल किती मासे भेटतात ते तुम्हाला दाखवेन. झूम करा आणि व्यवस्थित दाखव.
आहे ना. तर मित्रांनो आपण ह्याच्या कांडल तर सोडले, आता बघूया मासे किती अडकतात ते तुम्हाला मी दाखवीनच व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, बघू शकता बघा एवढे सारे खवले अडकलेत हे बघा. तर यांना आपण पकडून घेऊयात, खूप सारे आहेत. ऑल टोटल किती भेटतील ना ते तुम्हाला दाखवतो. यांना बघा पूर्ण कांडल भरले, एवढे खवले अडकले, तर यांना पकडून घेऊया फटाफट. तर मित्रांनो बघितलं ना आपण ते पण मासे काढून घेतलेत. तर ऑल टोटल तुम्हाला असे किती मासे भेटतील ना ते दाखवीनच मी. आणि ह्या आता मोठा डबा आहे ना त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांडल. कांडल टाकायला कांडल टाकून जास्त वेळ पण नाही लागत, लगेच मासे अडकतात त्याच्यात. मिनिमम फक्त टाकायचे आणि तेवढे बाहेर यायचे आणि फक्त काढायचे. तर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, ह्याला जर जाऊ दे. तर मित्रांनो बघू शकताय बघा निव्वळ मासे, जाड जाड मासे भेटलेत. ऑल टोटल असे किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो. आणि ह्या माशांना तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा कमेंट्समध्ये मित्रांनो. आम्ही तर ह्यांना खवले बोलतो आणि पलकुटी. बघा ही चपट आहे ना त्याला पलकुटी बोलतात आणि हिला खवलीचा मासा बोलतात, कारण हिला खवला जाम असतात. तर तुम्ही याला काय बोलता कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो मला. चला तर आपण आता ह्याच्यात कांडल टाकूयात, मग नंतर दाखवतो आपल्याला किती मासे भेटतात ते. कांडल टाकून घेऊयात आपण. असं तर काय प्रॉब्लेम नाही, कारण किक पायान नाही जमत. तर मित्रांनो बघू शकता बघा पूर्ण अंधार अंधार वाटतोय, कारण पाऊस सुटलाय खूपच आणि मगाशी तर खूपच पाऊस पडला. तर आपण ह्याच्यामध्ये कांडल टाकले, आता बघूया किती मासे अडकतात. शक्यतो मासे खूप सारे भेटले पाहिजे ह्याच्यात, मिनिमम तरी 30-40 तरी मासे भेटले पाहिजे जाडजाडे. इथे मध्ये दोन अडकलेत, पाणी गडूल आहे ना त्याच्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही तरी दाखवतो मी. पाणी पण हलतंय. हे बघा जे व्हाईट व्हाईट आहे ना तिथे दोन मासे आहेत खाली, नाही दिसणार. हा हे बघा, हे बघा इथे, हे बघा अडकले. तर असे अडकू पहिले किती अडकतात ते बघतो आणि मग नंतर आरामात काढू त्यांना 5-1 मिनिटांनी. आताच टाकले जस्ट. आणि वातावरण पण बघू शकता पूर्ण अंधार वाटतंय.
आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो की ह्या माशांना तुमच्याकडे काय बोलतात. तर ह्याच्यात ना मासे पावसाळ्याचे ना मोठमोठे खवलीचे मासे, कालचेडू बोला, शिवड्याचे पाती बोला, ह्या साऱ्या खूप इकडे असतात, इकडे चढतात ह्या. आणि ह्या नदीला मोस्टली ना येल मासा खूप आहे, त्याला आपल्या इकडे आयर बोलतात. तर ह्याच्यात जर नाही नाही बोलत ना, हे उपसलात ना तर ह्याच्यात तुम्हाला 4 ते 5 आयर भेटतील. एवढे सारे खूप सारे मासे असतात. पण आपल्याकडे ते असे मोस्टली येत नाही बाहेर, तर त्याला उपसून पकडल्या जातात. तर उपसून त्यांना कसे बाहेर काढायचे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवीनच पुन्हा. कारण आता पाणी वगैरे पण गार आहे आणि माती वगैरे नाही आहे उपसण्यासाठी. आणि मोस्टली आपण उपसत नाही, आता पाल्याचे मांस वगैरेच घालतो, कारण ती इझिली पडते उपसायला वगैरे. तोपर्यंत कोण मासे पण ठेवत नाही. तर पुढे दाखवतो किती मासे भेटतात ते. तर मित्रांनो बघू शकता बघा, सुकेश आता मासा काढताय कांडलीतनं,
झाडा पुढे
तोंडात निघाले बघा, निघाले. तिकडे पुढे बघ, पुढे पण अडकले ना,
निघाले बरोबर.
तिथे पण एक अडकले बघू शकता.
काढले काढले
अरे इथं काय, इथं कशी काय खाली गेली ती?
काढले मी काढले.
काढली इथली, तिथली काढला नाही तर पुढे बघूया आपण.
हा बघ हो
हे बघा इथे 2 अडकले, मस्त जाडे पीस आहेत. इथे पुढे 2 आहेत, म्हणजे जाड जाड आहेत. तर ह्यांना काढून घेऊयात, तर आपण पण काढूयात. दर दिवेश पकड. तर ह्या बघा, ह्या ना असे ह्या त्या साईडला जाताना अडकलेत, तर ह्यांना इकडून अशी धरायची आणि ह्या साईडला ओढून घ्यायची. तर इकडून नाही आली ना तरी पण बघा एक धरायची डोकं असं आणि असं खेचायची, ते इझिली येतात. आणि तो तोंड एकदा सोडवलात ना की ते इझिली निघून जातात मासे.
खाली झालं
पाणी लय बेकार गार आहे.
तीन अडकले,
आणि हे दाखव जरा.
चार अडकले. कोळीचे मासे.
हा घेऊन जा पुढं.
पायाखाली अडकले. मला नाही ना,
आणि बिल्डर.
हे पाणी बेकार झालं. अंमली अडकले, अंमली अंमली. काही जण अंमली खातात. निव्वळ खवलीच मळ्याचे मासे काय भेटलेत ना आम्हाला, पण निव्वळ खवलीच नशीबाने भेटले. बघा, जाड झाले होते, मस्त भेटले, एक नंबर आहे. कसा टाकले का मला ना लय टाइम लागतो, मला ना लय टाइम लागतो. तोंड अडकतं ना की नंतर लय वाटतं.
हे असं नाही होतं एकदा. उभा असा बा असा. आणि पाठी तिकडे बघू दे.
वरती.
तू कुठली काढते?
अडकले खाली गेली बघ.
जर नाही काढलं ना ते ह्या हे करतात ना, कांदीचे पण हेच करतात जास्त. कांदीचा एक रूल आहे माहित आहे, एकदा पाण्यात सोडली ना तर डबल ते पाण्यात सोडतच नाही.
तीन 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 चार अडकले.
आपण विचार नाही करत ना टाकलं तरी. मित्रांनो या बघा इथे किती अडकले, भरपूर अडकले इथे.
तीन चार तीन चार अडकले. पाच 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 ते राहू काढले.
हा त्याच्याबद्दल 5 आहेत, मी सांगतो 6 आहे.
3 4 5 6 7.
2 हे ना 3 झालं ना. 4 6 6 4. काठी दिसते ना एवढी.
बोलायला.
तर मित्रांनो इथं बघू शकता बघा इथं टोमला आहे, तर आम्ही ह्याला टोमला बोलतो. आणि ह्याला तुम्ही काढलात ना आणि ह्याच्या जर गुंड्या केला तर जाम खेकडे येतात ह्याला.
मोठा आहे.
आणि मासे वगैरे जर चावली नाही ती लय बेकार चावते. एक वेळ मधमाशी परवडते पण ह्या माशा नाही, एकदम मोठी माशी असते आणि लय बेकार चावते ही माशी. ह्याला जर काढलात ना लय खेकडे येतात ह्याला. आणि ते बघू शकता किती उंचावर आहे. तर तुम्ही याला काय बोलतो नक्कीच सांगा. मासे वगैरे पकडून झाले तर बघू शकता एवढे सारे मासे भेटले आपल्याला. आणि सगळे जाड जाडे मासे आहेत. हे बघा खवलीचे मासे आहेत, हे खवलीचे मल्याचे मासे वगैरे आहेत त्याच्यामध्ये. हा मल्याचा मासा आहे, ही खवल आहे आणि ही पलकुटी. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करा. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.